हॅलो मित्रांनो, गुड मॉर्निंग. कसे सगळे? मस्त मजेत. तर आज बऱ्याच दिवसातून मी ब्लॉग बनवतोय, कारण आज आहे मकर संक्रांती आणि माझ्याकडून तुम्हाला सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. ही शुभेच्छा बायाने द्यायच्या असतात बरं का, बायांचा सण असतो, कारण असा व्यवसाय व्यवसायाच्या. तर इकडे बसली पूजा, तर ही काय शुभेच्छा देणार, त्यामुळे म्हटलं चला मीच द्यावं शुभेच्छा मकर संक्रांतीच्या माझ्याकडून गोड गोड शुभेच्छा.
तसं पण माझ्या डायलॉग तुम्हीच उचलता की.
काय? कुठला डायलॉग?
शूटिंग मधला पण.
हा, मग मी सगळं शूटिंग मधलं उचलतो, घरातलं उचलतो, बाहेरचं उचलतो, सगळं उचलतो.
मग आता मी
अगं काय उचले काय मी? हा पिहू.
म्हणजे बाळा.
पिहू, पिहू, हात खाल किंवा हा तिला आंघोळ नाही का घातली तू?
नाही.
पिहू, हा, okay okay, good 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 good. माळ काढ, माळ काढ.
तुम्ही गोड घातलेत बघा नवीन नवीन.
नवीन नवीन गोट घातल्यात.
आंघोळ.
पिवड्या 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 म्हण happy happy Makar Sankrant, happy happy Makar Sankrant दे. उय्या बाक, गटोडं पडलं, गटोडं पडलं. तर मित्रांनो, हा आपला एक नवीन व्हिडिओ आला आहे बघा, हे बघा.
दिसून बघ.
अरे थांब की, दुसऱ्यांदा कुठं बघतो. हा नवीन व्हिडिओ आला आहे सिंगमचा, तर हा जर तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघा. अरे थांब ना, मी पुढे ढकालतो, तू महाग ढकालतोय रताळ्या. हा? काय का? हा व्हिडिओ मित्रांनो तुम्ही जर बघितला नसेल तर यूट्यूबला जावा आणि हा व्हिडिओ नक्की बघा. गावठी चिंगम या व्हिडिओचं नाव आहे. हा बघा, गावठी चिंगम. तर हा व्हिडिओ नक्की बघा बघितला नसेल तर. आणि संध्याकाळी आज रात्री संध्याकाळी 8 वाजता मी लाईव्ह येणार आहे, तर गप्पा मारायला पण लाईव्ह या तुम्ही. तर ह्या दोन अपडेट आहेत आजच्या, आहे का नाही का पिवड्या? हे बघा, इकडं पण आहे गावठी चिंगम. तर तुम्ही हा व्हिडिओ बघा. पिऊ पिऊ, हा बोलती काय तू? बोलती? दादा म्हणती, दादा म्हणती, म्हण दादा, म्हण दादा, म्हण दादा. दादा दादा म्हणलं की तिकडे बघते. दाजा कुठे? दाजा, दाजा कुठे? पिवड्या, मम्मी, मम्मी कुठे? मम्मी, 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 मम्मी कुठे? चल मी चाललो, मी चाललो, मी चाललो मम्मीकडं, चाललो मम्मीकडं. तर चला, आईने आज संक्रांतीची काय काय तयारी केली आहे मी तुम्हाला दाखवतो. आज पोळ्या बिळ्या वगैरे सगळ्या गोष्टी बनवायच्या. तर इकडं आई काय कर तळते काय?
अरे आज सण आहे, सक्रात आहे या. मग आज सण सुख करते बाया, पोळ्या, पुरणपोळी, कुरडी, भाकरी, भजे, मग तळांत करते मी.
हे ताण होय?
खायला.
आणि ह्यात काय भजी करायची काय?
हा, ते भजे करायचे, पोळ्या करायच्या, आमटी करायची.
पोळ्या चालू आहेत बघा मित्रांनो यांच्या पोळ्या. इथं डाळ शिजवलेली. आता ही पूजा डाळ आहे ना,
बसा ग,
चाळण धरा बरं एक.
आता हे बघा बायकांची कामं करावं लागतात, चाळण धरान वर बघा हे खाली.
डाळ शिजले.
आता हे पाणी प्यायचं असतं का?
नाही.
आता ते आमटीला टाकायचं असतं.
आमटीला टाकायचं आणि
हो.
डाळीच्या पोळ्या करायच्या.
डाळीच्या पोळ्या करायच्या.
लय शिजले.
सगळा गाळगाळ झालाय गाय.
आत्यांना मी उघडा म्हणलं होतं, आत्यांना
लय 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 शिजली आहे डाळ.
लय शिजली.
हा, आता बारीक करायची काय गरजच नाही.
होय, तू एक काम कर, ह्याच्यात टाक आणि ह्यात पाणी ओतून दुसरं टाक.
काढ मला पाणी बघू दे.
ही ह्याच्यात टाक माघारी, ह्याच्यात टाकायचं.
आहे आहे आहे, मला डाळीचं पाणी थोडीशी साखर दे ना.
बरोबर.
हा.
हा, ती लई पॉवरफुल असतो, तुला नसतं माहिती.
एक काम कर, ही माघारी टाक, टाक ह्यात माघारी.
म्हणजे मी कसं जिम लावली ना थोडंसं, एक महिना झाला, तर त्याच्यामुळे थोडासा डाएट वगैरे करावं लागतं.
हा, टाक हा, ते नाही, ते हातात. हा, त्यात गार पाणी घे आणि तुम्ही टाक.
आणि माझी तब्येत जरा असं मला सुधारल्यावाने वाटते.
जरा गार आहे ना, जरा आमटी होते.
तुम्हाला कसं वाटतंय सांगा. तब्येत कमी, पोटाच बाहेर यायला लागले माझा. <laughs> आणि माझ्या पोटाला हसतात हे. होय आहे, तूच हसते.
आम्ही ना बाबा हसत.
अहो, तुम्हीच हसताय सांगताय.
अरे मी का हसली तुला?
ही पूजा हसते,
नाही, आम्ही कवा हसले तुला? कवा म्हणलं आम्ही तुला पोटाचं काय?
उलट आत्या टायमाला पोटाकडे बघायचं नाही.
ही पूजा हसतीये. हा, पोटाकडे बघायचं नाही, तब्येत सुटू दे किती सुटायची तेवढी. हा
तब्येत चांगली असल्या माणूस चांगलं दिसतं. दुकडं माणसाला नाव माणूस ठेवतो.
हाय, हे बुगा कुठून आणलाय तो?
हा.
गावाकडला बुगा दिसतोय का नाही?
हा, अजून आहे गावाकडे बघू.
अहो, किती दिवस झालं केलेलं आत्या?
हा, कृष्णा ओम जन्मला होता का तेव्हा केलं, त्याच्यावर केलंच नाही की कुरडे होता.
हा, ही तवाच्या कुरवड्यात का?
हा, तवाचे.
तवाच्या आता बरं राहते आता.
हा, त्याला काय झालं? कवर बी राहते ते. ते काय बोलले होय तेव्हा?
अगं खराब, हा?
आज ते काय बोलले होय तेव्हा?
अगं पण खराब बिराब होत त्या 2-3 वर्षाच्या कुरवड्या तो तळती आहे.
त्याला काय होत आहे?
ताज्या नाहीत का? कसं चांगलं लागतं का?
ताज्या आता त्याला ताज्या करायला लागते नाही.
हा
असं असं ए असं असं हलेव, असं हलेव की पळी नाही,
अहो, यावं या साईडला.
काय
पळी की पळी नाही हलेव.
अहो, ती सगळ्याच गाळ झालंय, सगळा भुगा होईल.
कुठे?
ह्याला धरा ना, ह्याला धरा की.
पिवळी आली. सांगा, पिवडी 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 आली. काय ग पिऊ, कुठे कुठे? अयो पायऱ्या उतरत आली, एकटीच आली या. अगं माझं पिल्लू, यो यो यो, एकटीच आली वय, सरकत सरकत. कस काय एकटीच येते रे तू? अशी येते वय. बरं ये, बरं ये. चला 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 पोळ्या करायला या बघा. <laughs> नुसतं आदळत आदळत येते गाड्या. चला चल पोळ्या करू लाग मम्मीला. बसली या बाक उतारले. चला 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 चला. आले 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 आले, पिवडी आले, पिवडी आले, पिवडी आले, पिवडी आले. या बाक. ए हिला आंघोळ घाल काय?
हा, थांबा. आता तू बायकोला गुत्ती मला गुत्ती स्वयंपाक कोण करायचा?
स्वयंपाक का?
हा? कोण करायचं?
मी करतो की. आणि चमच्यानी भजी सोडतात का कुठं?
मग होय.
हा.
आणि तू तू करायचा आणि शूटिंग कोण द्यायचं?
आत्या, हात लावला तरी चिकन होत किंवा.
शूटिंग कोण करायचं?
शूटिंग. अगं ह्याच्यात बटाटे टाकी, बटाटा भजी कसली भारी होत्याला. बटाटे टाकी, बटाट्याचा कर की जरा चिरून चिरून. हा.
शेवट ही गाणं करते बटाट्याचा.
हा, ह्याच्यात मिरचीचं पण कर की भजी. तो पोरगी काय करते? काय ग पिऊ, काय
आत्या, कसं व्हायचं ते?
राहू दे, राहू दे, राहू दे.
भूक लागली तुला?
ते तू तसं नाही करायला त्याचं पाणी निसळतं.
भूक लागली?
मी जर डाळ टाकली टाकलं ना.
चला.
तुझं काम झालं का? हिचं करते भजी, मी करते करून धर.
हा, करते.
ओके.
त्यात बटाटा टाक आणि कांदा टाकायचा कांदा राहिला.
चला, आपण दोघं आंघोळ करू. हा?
तुम्ही म्हणला बस करा आता, ते करा बंद.
आपण दोघी आंघोळ करू. आपण दोघे आंघोळ करू. हा पिवड्या, हं? चल.
आणि तसली मिरची बटाटे टाकायचं म्हणजे तिथे.
ओ आता त्या काय कांदा राहिला टाकायचा.
आहे.
हा.
ते कांदा नाही का टाकला त्याच्यात?
कांदा राहिला.
अरे रेंजच नाही टाकायचं, टाकीन म्हणलं तू घ्यायचं नाही लागत कसली.
त्याच्यात कांदा नाही, बटाटा नाही, मिरची नाही, आणि कसलं भजी?
अरे मिरची टाकली की खाऊन बघ बरं.
अगं मिरची मिरची भजी वेगळं असतात, कांदा भजी वेगळं असतात आणि बटाटे भजी.
अख्खी मिरची बाई. अरे पोरे कर मिरची भजी आणि बटाट्याची.
तू नुसतं बेसन चारते नाही माणूस बस.
हे बेसन कोथिंबीर टाकली त्याला, जिरी मोहरी टाकली, पुन्हा त्याला हे टाकलं, हिरवी मिरची टाकली, लसूण टाकलाय.
मग ती काय? अगं तो मटण आणलं आणि मटणाचं सगळं सामान तयार केलं आणि मटणाचं पीसच नाही टाकल्यावर कसं वाटेल? हा.
ते कांदा राहिला टाकायचा तेवढा, ना तर बाकी सगळे टाकले.
फक्त कांदा राहिला, बटाटा राहिला, मिरची राहिली, बाकी सगळं टाकलंय. वारा वा भजी चांगलं लागते काय?
खा कुरड होत्याला. आता गावाकडे आहे ती बघा आणायला लावा लागेल आपला. अजून एक अर्धी पिशवी आहे तिथं.
होय, काय करणं आणलेलं दिसतोय मटेरियल आणि काय.
ताई करते का कवा? उलट ताई शिकून घेऊन जाते.
कापल कापल ए. तर चला, आमची चालली आहे अशी तयारी संक्रांतीची, आहे का नाही पिवड्या? हिला आंघोळ घाला पहिलं. काय बघते? दादा कुठे? दादा कुठे?
ते पत्ता फिरत आहे का?
दादा कुठे? पिहू, दादा कुठे?
पत्ता फिरतो बघ, ते बाजूला
दादा कुठे? पिवड्या, दादा कुठे? दादा.
ए काय काय घाल नको, तुला बाजूला घे, काय आलं काय बाजूला एक प्लेट घे आणि त्यातली बाजूला घेऊन का.
अगं, अगं. ए कृष्णा, तिला बोल किला का? तिला बोल की.
मी कांदा टाकायला बटाटे टाकायला, बटाटे
कृष्णा, पिवड्याला बोल की, ती तुझ्याकडे बघत ती मगाची पासून.
हो, बटाटे भजी खायचे का?
कुठे आहे बटाटे?
तळायचे आता.
हा ना ना ना, पटकीनं मला कसे झाले दाखव एक.
अहो चिरायचं.
पण आधी देवाला दाखवा लागतं ना काय?
मग
आता तुम्ही देव या पांडुरंग म्हणलं तूच पांडुरंग आहे खा.
वा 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 वा. बघू एक भाजा खाऊन बघतो का कसा झालाय नुसता बेसनाचा. काय करतोय कृष्णाला का तिकडे नको का तिकडे व्हिडिओ बघ जा. हम्म.
ती मला ब्लॉग मोबाईल बी द्यायला ब्लॉग घ्यायला पण ते मला व्हिडिओ बघ.
तोक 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 पिवडी खजूर खाते.
ओके, तर बजा खाऊन बघतो गाड्या कसा झालाय. मग हा अवघ
मी गरम खाऊ नको,
अवघ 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 ऐ आहे, मीठ लय झाले त्याला.
गार होऊ दे जरा. म्हटलं झालं.
मीठ लय झाले. आता बटाटा नाही ना.
पूजा, पूजा, अजून थोडं बेसन कालू.
हां.
थोडं बेसन घेऊन कालू घ्या. तिखट तिखटाला कसं आहे?
तिखट ठीक आहे आणि मीठ जास्त झालंय.
मग जास्त अजून त्यात अजून बेसन घे, पाणी टाक आणि कालू.
ए पिवड्या, काय ग? तो पोरगे टोपलं उचकाटून खाते.
तुला कोण देईना सकाळ काय कर काय कर. <laughs> त्यात अजून काहीच नाही त्यात.
ये इकडे बाजूला, ये इकडं.
खा चपात्या आपल्या. तिथं जाऊ नको, तिथं तिला ध्यान ठेवा ना तर ते उलटा पलटा करेल ते.
चला मित्रांनो, बाय बाय.
आता एवढं काय सांगतो?
आमची तयारी संक्रांतीची इथपर्यंत आले.
त्यात काय ना अजून बेसन घे, तो तिथं बेसन घे, बेसन घे आणि कालव कसं करायचं.
तुमची कुठपर्यंत आले कमेंट करून सांगा. भजी खारट झाले का?
आणि हे काय करायचे ना बटाटे, दोन बटाटे कर.
आणि गावठी सिंगम हा जर व्हिडिओ बघितला नसेल तर नक्कीच जाऊन बघा तुम्ही.
पाच सहा मिरची घे. त्याला काय बटाटे, मिरची.
Bye bye.